नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया वर्ग चार कर्मचारी संदर्भात सा प्र विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, जाणून घ्या सविस्तर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. वर्ग चार कर्मचारी संदर्भात गणवेशाच्या शिलाई भत्ता दरात व धुलाई भत्ता दरामध्ये सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी संवर्गातील कर्मचाऱ्यांना पुरविण्यात येणाऱ्या गणवेशाच्या विविध बाबीमध्ये म्हणजेच शिलाई दरात सुधारणा करणे तसेच महिला कर्मचाऱ्यांच्या ब्लाऊजचे शिलाई दर वाढविणे, गणवेश धुलाई भत्ता धुलाई भत्ता दरात सुधारणा करणे तसेच गरम कपड्यांच्या गणवेश शिलाई दरात वाढ करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. तर दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार शिलाई दरात सुधारणा तसेच महिला कर्मचाऱ्यांच्या ब्लाऊजचे शिलाई दर वाढवणे व गणवेश धुलाई भत्ता दरात सुधारणा याशिवाय गरम कपड्यांच्या गणवेशाच्या शिलाई दरात वाढ करण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी संवर्गातील गणवेश पात्र कर्मचाऱ्यांना गणवेश शिलाई व धुलाई भत्ता अनुज्ञेय करताना या कर्मचाऱ्यांकडून कार्यालयीन वेळेत नियमितरित्या गणवेश परिधान करण्यात येत असल्याची तपासणी करण्याची, लक्ष ठेवण्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित प्रशासकीय नियंत्रण अधिकारी यांची असेल असे नमूद करण्यात आलेले आहे. तर बाह्य यंत्रणेने भरण्यात येणाऱ्या चतुर्थ श्रेणी पदांना प्रस्तावित गणवेश शिलाई भत्ता, धुलाई भत्ता अनुज्ञेय असणार नाही, तर याची दक्षता घेण्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित विभागाची राहील असे नमूद करण्यात आलेले आहेत. सुधारित दर संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता. धन्यवाद.